हाय, हॅलो, नमस्कार. मी आपल्या सर्वांचे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. मस्त थंडी पडलेली आहे आणि पहा खूप सुंदर असे फुलंसुद्धा लागलेले आहे माझ्या बागेमध्ये. आणि अशा ह्या गुलाबी थंडीमध्ये मी तुम्हाला breakfast चे पौष्टिक असे दोन प्रकार दाखविणार आहे. तर पहिला प्रकार आपण बघूया मूग डाळीचा शिरा आणि दुसरा प्रकार आहे गव्हाच्या शेवयांचा तिखट शिरा किंवा उपमा म्हणू शकता. तर चला तर मग recipe ला सुरुवात करूया. मूग डाळीचा हलवा आपण लग्न समारंभामध्ये बघतो, त्याला भरपूर प्रमाणामध्ये कडेने तूप सुटलेलं असतं, मऊसूत तरीही दाणेदार आणि छान असा रंग आलेला असतो. पण आपण जर घरी करायला गेलो की आपला तसा मूग डाळीचा शिरा होत नाही, अगदी कोरडा होतो किंवा त्याच्यासारखा रंग टेक्स्चरसुद्धा येत नाही. ह्यासाठी हलवाई ज्या पद्धतीने मुगाच्या डाळीचा शिरा करतात तीच पद्धत आपण आज पाहणार आहोत. तर इथे मी डाळ भिजवून त्याचा शिरा करणार आहे. काही काही लोक डाळ भाजून घेतात आणि ती मिक्सरला बारीक करतात आणि त्याचा शिरा करतात. तर इथे शिऱ्याला लागणारं साहित्य मी दाखवणार आहे. 1 वाटी भिजवलेली मुगाची डाळ आहे, 1 वाटी दूध आहे आणि 4 ते 5 चमच मी रवा घेणार आहे. मी यामध्ये खोवा वापरणार नाही आहे, त्याऐवजी मी दुधाची साय वापरणार आहे. 0.75 वाटी साखर, ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर. बस एवढ्या साहित्यामध्ये आपला हलवाईसारखा मुगाच्या डाळीचा शिरा बनून तयार होईल. तर तूप आपल्याला अगदी थोडं थोडं टाकायचं आहे. इथे मी घरी बनवलेलं साजूक तूप वापरीत आहे. तर आधी मी डाळ 2 तास भिजवून घेतलेली आहे. तुम्ही 1 तास भिजवली तरीही चालेल. आणि छान अशी उपसून ठेवून द्यायची चाळणीमध्ये, पाणी निथळत ठेवायचं. त्यानंतर आपल्याला मिक्सरला ती बारीक करून घ्यायची आहे. जेवढी डाळ आहे तेवढंच आपल्याला इथे तूपही लागणार आहे. आता बघा, मी डाळ छान अशी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर डाळ बारीक करताना त्यामध्ये थोडं पाणी असलं तरीही चालेल, कारण जर एकदम कोरडी डाळ जर आपण बारीक केली तर त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते जेव्हा आपण भाजतो तेव्हा. म्हणून थोडं तरी याच्यामध्ये पाणी असलेलं चांगलं. आणि डाळ बारीक करून तुम्ही एका बाउलमध्ये आधी काढून घ्या आणि नंतरच तुम्ही तुपामध्ये सोडा. नाहीतर काय होते की आपण थोडी थोडी टाकतो आणि ती खाली तळाला जाऊन बसते आणि ती कडक होऊन जाते. त्यामुळे एका बाउलमध्ये काढा आणि त्यानंतरच तुम्ही तुपामध्ये कढईमध्ये टाका. आणि हा जो रवा टाकला आहे यामुळेच आपल्या शिऱ्याला एक वेगळं टेक्स्चर येणार आहे आणि छान असा हलवाईसारखा आपला शिरा होणार आहे.
तर बघा आता रवा छान लालसर झाला. त्यानंतर मी डाळ टाकली आणि छान त्याला भाजून घेतली. तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या शिऱ्यामध्ये रव्याचा वापर कशासाठी, तर हे सिक्रेट आहे आपलं या शिऱ्याचं. हलवाईसुद्धा या शिऱ्यामध्ये थोडा तरी रवा टाकतात. तर हा रवा टाकल्याने काय होतं की मुगाची जी डाळ आहे आपण जेव्हा भाजतो तेव्हा ती कढईला चिपकत नाही आणि शिरा दाणेदार होतो. तर इथे मी संपूर्ण तूप एकाच वेळी टाकणार नाही आहे, तर थोडं थोडं टाकणार आहे, जसं लागेल तसं. तर इथे मी 2-2 चम्मच तूप टाकणार आहे आणि भाजून घेणार आहे. तर बघू शकता किती छान अशी मोकळी मोकळी आपली डाळ झालेली आहे. पहा, परत मी इथे परत तूप टाकलं आहे 2 चम्मच, जसं लागेल तसं आपल्याला टाकायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. भरपूर तूप लागतं याला, जेवढी डाळ घेतली आहे तेवढंच तूप लागणार आहे आपल्याला. शेवटपर्यंत आपल्याला ही डाळ अगदी मंद आचेवरतीच भाजायची आहे आणि झाऱ्याने अशी छान अशी दाबून दाबून जर तुम्ही भाजली तर ती अजूनच अशी मोकळी मोकळी होते. तर आता झालेली आहे डाळ. तर डाळ झाल्यानंतर भाजून झाल्यानंतर आता इथे मी पाऊण वाटी साखर टाकलेली आहे आणि तिला छान असं परतून घेतलं. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाका आणि त्यानंतर परत हे छान असं भाजून घ्या, जेणेकरून ड्रायफ्रूटसुद्धा छान असे क्रंची क्रंची वाटेल. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत दूध. तर दुधामध्ये मी थोडं केशर मिळवून ठेवलेलं होतं, त्यामुळे त्याचा रंगही त्यामध्ये उतरला. आणि आता हे छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, तेही मंद आचेवरच शिजवायचं आहे आपल्याला. आणि बघू शकता आता डाळ थोडी घट्ट आलेली आहे आणि छान फुलून आलेली आहे वरती. तर हे या सगळ्या प्रोसेसला मला 25 ते 30 मिनटं लागलेली आहे. आणि त्यानंतर मी खवा टाकणार नाही आहे, तर यामध्ये मी टाकणार आहे 2 ते 3 चम्मच आपली साय टाकणार आहे दुधाची. साय टाकल्यानंतर परत छान असं मिक्स करून घेतलं आणि परत त्यामध्ये 2 चम्मच तूप टाकलं आणि तेही छान मिक्स करून घेतलं. तर बघू शकता इथे पूर्ण आपल्याला शिरा होईपर्यंत पाऊण वाटी साजूक तूप लागलेलं आहे. तर बघा असं छान असा तयार आहे शिरा. हे बघा, हे असे बुडबुडे आले आणि कडेकडेला असं तूप सुटलं की समजायचं की आपला शिरा तयार आहे. आता यामध्ये आपण कलर टाकणार आहोत, थोडा कलर येण्यासाठी. कलर टाकल्यानंतर परत छान मिक्स करून घ्या, जेणेकरून सगळीकडे तो कलर लागेल. तर बघू शकता तुम्ही छान असा तयार आहे, कुठेही गुठळ्या आलेल्या नाही आहे किंवा कुठेही असा कच्चा राहिलेला नाही आहे हा शिरा. तर बघू शकता तुम्ही परत मी 2 चम्मच साजूक तूप टाकलेला आहे आणि हा झालेला आहे आपला शिरा तयार. तर मऊ असा लुसलुशीत शिरा तयार आहे. तर तुम्ही असा शिरा या थंडीमध्ये नक्की ट्राय करा.
खूप छान असा पौष्टिक आहे हा. आणि आता सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये वेलची पावडर टाकणार आहे, त्यामध्ये छान असा फ्लेवर येईल वेलचीचा. आणि आता हा खायसाठी अगदी रेडी आहे मुगाच्या डाळीचा साजूक तुपातला शिरा. एकदा नक्की ट्राय करा. आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि लक्ष्मीचे व्रत सुरू आहे, तर तुम्ही नैवेद्यासाठी हा शिरा बनवू शकता. आणि आता आपण दुसरी recipe बघूया. ही आहे गव्हाच्या शेवयांचा उपमा. तर याला लागणारं साहित्य आहे 2 कांदे लागणार आहे, 1 टोमॅटो, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, किसलेला गाजर, कॉर्नचे दाणे, कढीपत्ता आणि शेवळ्या आणि चवीपुरतं मीठ, काजू बदामाचे काप आवडीनुसार. तर सर्वप्रथम याच्यामध्ये मी थोडं तेल टाकलं आहे आणि थोडं तूपसुद्धा टाकलेलं आहे. तेल तापल्यावरती यामध्ये मी 1 चम्मच मोहरी टाकली, 1 चम्मच जिरं, हिरवी मिरची, गोडलिंब, कांदा आणि त्यानंतर शेंगदाणे टाकले आणि छान परतवून घेतलं. हे सर्व छान परतल्यानंतर मी काजू बदामाचे काप टाकले, कॉर्न टाकला, त्यानंतर टमाटर टाकला आणि हे छान असं मऊसूत असं शिजवून घेतलं. आणि त्यानंतर किसलेला गाजर टाकला. किसलेला गाजर थोडा उशिराच टाकायचा कारण तो लवकर शिजतो त्यामुळं. आणि हे सुद्धा छान असं परतवून घेतलं आणि आता यामध्ये मीठ टाकलं चवीनुसार. आणि आता आपल्याला टाकायचं आहे शेवळ्या, गव्हाच्या शेवळ्या. तर त्याआधी हळद टाकून घेतली थोडी, म्हणजे थोडं सगळं एकजीव होऊन जाईल. हळद टाकली की छान कलरही येतो हळदीमुळं. आणि आता आपण शेवया टाकणार आहोत. तर या शेवया छान अशा याच्यामध्ये परतून घ्यायचे आपल्याला, म्हणजे छान भाजून घ्यायचे आहे. तुम्ही शेवया आधीसुद्धा भाजू शकता, थोड्या तुपामध्ये पॅनमध्ये भाजून घ्यायच्या आणि नंतर मग या फोडणीमध्ये तुम्ही टाकू शकता, असंही करू शकता. आणि ही दुसरी पद्धत आहे की पूर्ण फोडणीमध्येच तुम्ही छान भाजून घ्यायचं, कारण शेवळ्या छान भाजल्या की काय होतं की त्यावरती एक कोटिंग येते आणि त्या अशा मोकळ्या मोकळ्या होतात मग शिजल्यावरती. म्हणून आपल्याला छान भाजायचं आहे शेवळ्या. आणि आता गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं आपल्याला इथे. तर मी इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि मी याचं प्रमाण सांगते तुम्हाला. 1 वाटी जर शेवळ्या असेल तर तुम्हाला 1.5 वाटी पाणी टाकायचं आहे. थोडं कमी टाकलं तरी चालेल की थोडं थोडं करून टाका तुम्ही, बघा जितकी आवश्यकता असेल तेवढं पाणी टाका. नाहीतर काय होतं की खूप जास्ती पाणी झालं की शेवळ्या चिपकून जातात एकमेकांना. आणि अर्धा लिंबूसुद्धा पिळलेला आहे मी, त्यांनीसुद्धा मोकळ्या मोकळ्या होतात शेवया आणि फ्लेवरही येतो छान. तर ह्या शेवयाचा उपमा सर्वांनाच आवडतो, पण काय होतं बरेचदा पाण्याचा अंदाज चुकतो आणि शेवयाचा उपमा बिघडतो. त्यामुळे यामध्ये पाणी अगदी प्रमाणात टाका आणि प्रमाणात टाकल्याने काय होईल की आपला शेवयाचा उपमा अगदी असा मोकळा मोकळा आणि छान होईल. तर इथे बघू शकता मस्त अशा मोकळ्या झालेल्या आहे शेवया सगळ्या. तर वरून मी परत थोडं तूप टाकलं, त्यामुळे छान फ्लेवर येईल आणि कोथिंबीर टाकून सर्व केला. मस्त झालेला आहे आपला शेवयाचा उपमा. ह्यामध्ये मी कॉर्न टाकलेले आहे, त्याऐवजी तुम्ही मटारचे दाणेसुद्धा टाकू शकता. तर अशा या दोन थंडी स्पेशल ब्रेकफास्ट recipe तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कळवा. आणि या दोन्ही recipe जर तुम्हाला आवडल्या असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.